एसटीच्या संपाबाबत मुख्यमंत्री बैठक बोलावण्याची शक्यता आहे. गणपतीच्या तोंडावर, गणपती सणाच्या तोंडावर प्रवाशांचे हाल होऊ नयेत यासाठी ही तातडीची बैठक बोलावण्यात येईल असं कळतंय. तेव्हा आज किंवा उद्या ही बैठक होण्याची शक्यता आहे. आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. कपिल, एसटी कर्मचाऱ्यांचा एका बाजूला संप सुरू आहे आणि आज पहिल्याच दिवशी जनतेचे हाल होताना दिसतात, प्रवाशांचे हाल होताना दिसतात. आता मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावल्याचं कळतंय, काय तपशील आहेत?
नक्कीच एसटी कर्म जो संप आहे याबाबत मुख्यमंत्री ॲक्शन मोडवरती आलेले आहेत. खरं तर गणपती बाप्पाचा सण आहे आणि या सणाच्या वेळी एसटीचा उपयोग खूप होतो. खरं खरं तर चाकरमानी असतील किंवा कोकणवासी असतील हे कोकणात जात असतात, एसटी एसटी भरगच्च भरलेले असतात आणि अशा वेळी जर एसटी संप झाला तर या चाकरमान्यांना प्रवाशांचे मोठे हाल होऊ शकतात, हे हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे मुख्यमंत्री ॲक्शन मोडवरती आलेले आहेत. ते आज किंवा उद्या या संदर्भात तातडीची बैठक बोलवू शकतात. कदाचित ती आजही संध्याकाळनंतर बैठक होऊ शकते आणि त्याच्यावरती मुख्यमंत्री तोडगा काढू शकतात. ज्या मागण्या आहेत मुख्यमंत्र्यांसमोर ठेवण्यात येतील आणि त्या मागण्यातून मधला रस्ता काढतील मुख्यमंत्री. हा संप कसं कसा मिटला जाईल याकडे मुख्यमंत्री लक्ष लागलेले आहे आणि त्या अनुषंगाने पावलं मुख्यमंत्री पावलं उचलतील. आज किंवा उद्या ही बैठक होऊ शकते आणि संपातून मार्ग निघू शकतो.
ठीक, धन्यवाद कपिल दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तेव्हा आज किंवा उद्या मुख्यमंत्री ही बैठक बोलावू शकतात अशी माहिती कळतेय.
हम सब.
Zee चोवीस तास.